आणि आता बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या जागेचंही महायुतीत त्रांगडं, तर माळ कुणाच्या गळ्यात असा सवाल उपस्थित होतोय. शिवसेनेने संभाजीनगरसाठी फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. लोकसभेच्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघासाठी भाजप आणि शिवसेनेत चांगला संघर्ष सुरू आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटणार अशी शक्यताही आहे. त्यामुळे आता शिवसेनेत तिकिटाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. तर संभाजीनगरच्या जागेचंही महायुतीत त्रांगडं, माळ कुणाच्या गळ्यात असा सवाल उपस्थित होतोय, कारण शिवसेनेने संभाजीनगरसाठी फिल्डिंग लावली आहे. तर लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, मात्र लोकसभा निवडणुकी निवडणुकीच्या तारखा जाहीर होऊनही महायुतीत आणि महाविकास आघाडीतही काही जागांचा पेच अद्यापही सुटलेला नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरच्या जागेचंही महायुतीत त्रांगडं दिसतंय, कारण सध्या तरी अनेक जागा अशा आहेत महायुतीतल्या ज्यात ज्यांचा तिढा अद्यापही कायम आहे. संभाजीनगरची ही जागा अद्यापही घोषित झालेली नाहीये कोणत्या उमेदवाराच्या नावावर, तर या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रयत्न जर बघितलं तर लोकसभेची जी आहे ती रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरकडे संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष लागून आहे, कारण छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्याचं केंद्रबिंदू मानले जातं. त्यामुळे संभाजीनगरच्या जागेवरती संपूर्ण पक्ष जो आहे तो आपली दावा करताना पाहायला मिळत आहे.
जी
एम I am कडून जर बघितलं तर इम्तियाज जलील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं शोभा उमठा गटाकडून चंद्रकांत खैरे यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने बघितलं तर काल वंचित बहुजन आघाडीकडून देखील आता अफसर खान यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता महायुतीमध्ये उमेदवारी कोणाला भेटणार हा तिढा जो आहे तो कायमस्वरूपी चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापही आता बघितलं तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत होण्याची आपल्याला शक्यता वर्तवली जात आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना दोन्ही आता आग्रही आहे. मात्र आता ही जागा जी आहे ती आता शिवसेनेच्या शिंदेच्या शिवसेनेला सुटणार असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये मोठे पदाधिकारी आणि आमदार देखील त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आता प्रत्येक जण जो आहे तो आपला उमेदवार देण्यासाठी फिडिंग लावताना पाहायला मिळत आहे.
जी
यामध्ये जर बघितलं तर गृहमंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे हे आता सध्या आपल्या मुलाच्या तिकिटाची जी आहे ती मागणी करताना माहिती मिळत आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर अब्दुल सत्तार जे आहे ते नितीन पाटील यांच्या तिकिटाची उमेदवारीची मागणी करत आहे.
जी
तर तिसरीकडे जर बघितलं तर प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांच्याकडून आता जलील सॉरी जंजाळ यांच्या राजेंद्र जंजाळ यांच्या उमेदवारीची जी आहे ती मागणी होत आहे.
जी जी
त्यामुळे आता प्रत्येक जण जो आहे तो आता आपला उमेदवार देण्यासाठी जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी करत आहे.
जी
त्यामुळे आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये नेमकी आता उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.